आपण आज बघणार. याचा अनुवाद केलेला आहे मराठी अनुश्री भागवत यांनी केलेला आहे आणि नंबर 1 बेस्ट सेलर पुस्तक आहे. तर या पुस्तकामध्ये अनुक्रमणिकेमध्ये जेव्हा आपण येतो त्यामध्ये पहिलं येतं लेखकाचं निवेदन येतं. पहिला भाग आहे त्यामध्ये येतं विचार हेच वस्तू, त्यामध्ये संशोधक आणि दूरचा प्रवास, संधीची गुप्त रूपं, सोन्यापासून फक्त 3 फूट दूर, लोक नाही म्हणतात म्हणून मी थांबणार नाही, 50 सेंटची चिकाटी. म्हणजे ह्या पद्धतीनं एक पहिलं प्रकरण आहे, त्यामध्ये विचार हेच वस्तू आहे. दुसरं प्रकरण आहे इच्छा, तिसरं प्रकरण आहे श्रद्धा, चौथं प्रकरण आहे स्वयंसूचना, 5 आहे विशेष ज्ञान, त्यानंतर आहे कल्पना, सातवं आहे सुसंभ योजना, आठवं आहे निर्णय, नववं आहे श्रद्धेची रुजवण करण्यासाठीचे अथक प्रयत्न, दहावं आहे मास्टर माइंडची ताकद, 11वं काम वासनेच्या रूपांतराचं गूढ रहस्य आणि 12वं आहे सुप्त मन, 13वं आहे मेंदू, 14वं आहे सहावं इंद्रिय आणि 15वं आहे भीतीची सहा भूतं. म्हणजे माणसाला जे फिअर असतं ना ते. तर ह्यामध्ये लेखकांचं मनोगत आहे. विचार हेच वस्तू इथून आपण सुरू करूया पहिल्या प्रकरणापासून. थॉमस एडिसनचा भागीदार बनण्याचा मार्ग स्वतःच्या विचारानं शोधणारा माणूस, पहिलं प्रकरण आहे. त्यामध्ये विचार खूप शक्तिशाली सामर्थ्यवान वस्तू आहेत, ज्या जेव्हा विचारामागं विशिष्ट हेतू असतो, विचार पूर्णत्वाला नेण्याची चिकाटी असते, तसेच विचारांमुळे तीव्र इच्छाशक्तींमुळे तुम्ही आजूबाजूच्या गोष्टींमुळे योग्य ते बदल घडवता, तसेच श्रीमंत होण्याची महत्त्वाकांक्षा बाळगता, तेव्हा हा विचार हे सामर्थ्यशाली वस्तू म्हणून सिद्ध होतात. माणूस खरोखर विचार करतो आणि विचारांच्या साह्यानं श्रीमंत होऊ शकतो याची प्रचिती एडविन सी बार्न्सला आली ती काही वर्षापूर्वी. हा शोध त्याला एकाच बैठकीत लागला नव्हता, तर एडिसनचा भागीदार होण्याची त्याची सुप्त इच्छा हळूहळूच फुलली होती, वाढता वाढता तीव्र झाली होती. ठाम आणि निश्चित इच्छाशक्ती हा बार्न्सच्या इच्छाशक्तीचा एक महत्त्वाचा पैलू. त्याला एडिसनबरोबर काम करायचं होतं, एडिसनसाठी नव्हे. या कहाणीतून त्यांना आपल्या इच्छाशक्ती मूर्त रूप कसं दिलं हे स्पष्ट होईल आणि आपल्याला श्रीमंतीकडे नेणाऱ्या तत्वांचीही माहिती पटेल. आपणास श्रीमंत बनवण्यासाठी आवश्यक असणारे तत्व जास्त उत्तम रीतीने समजतील. हा विचार जेव्हा त्याच्या मनात चमकून गेला तेव्हा तो कुठलीही कृती करण्याच्या मनस्थितीत नव्हता. या मार्गात दोन अडथळे होते. त्याची व एडिसनची बिलकुल ओळख नव्हती आणि एडिसनला भेटण्यासाठी ऑरेंज न्यू जर्सीला जाण्याचा तिकीट एवढे पैसेसुद्धा त्याच्याकडे नव्हते. बार्न्सला जागी कोणी सामान्य व्यक्ती असती तर तिनं आपली इच्छा बाजूला सारली असती, मात्र बार्न्सनं मात्र तसं केलं नाही, कारण त्याची इच्छा सामान्य नव्हती. संशोधक आणि दूरचा प्रवास यामध्ये दुसरा मुद्दा आहे.
बार्न्सनं स्वतः एडिसनच्या संशोधकाच्या प्रयोगशाळेत प्रवेश केला आणि या संशोधकाबरोबर व्यवसाय करण्याच्या आपल्या इच्छेची घोषणा केली. काही वर्षांनी बार्न्स आपल्या या पहिल्या भेटीबद्दल बोलताना एडिसन म्हणाला, ते माझ्यासमोर एखाद्या सर्वसामान्य फिरस्त्यासारखे उभे होते, मात्र त्यांच्या डोळ्यात भाव आणि चेहऱ्यावरचा निश्चय काही वेगळंच सांगत होता. त्यांचा उद्देश, त्यांचा निश्चय त्यांच्या देहबोलीतून जाणवत होता. मानवी संपर्काच्या अनेक वर्षांच्या माझ्या अनुभवातून मला हे कळून चुकलं होतं की जेव्हा माणूस आपल्या इच्छापूर्तीसाठी आपलं सर्वस्व पणाला लावतो तेव्हा त्याची इच्छा नक्कीच पूर्ण करतो, त्याला यश मिळतंच मिळतं. त्यांनी मागितलेली संधी मी त्यांना दिली, कारण ध्येय प्राप्त करण्याचा आत्मविश्वास, प्रयत्नांची चिकाटी मला त्यांच्यात दिसून आली. आपल्या भविष्यातील घटनांनी माझा निर्णय योग्य होता हे सिद्ध केलं. त्या माणसाच्या बाह्यरूपावरून त्याला एडिसनच्या कार्यालयात प्रवेश मिळाला नव्हता, कारण तो तर विरोधीच होता. तर त्या माणसाच्या दृढनिश्चय त्याच्यासाठी महत्त्वपूर्ण ठरला. आपल्या पहिल्याच भेटीत एडिसनबरोबर व्यावसायिक भागीदारी मिळवणं बार्न्सला शक्य झालं नाही, मात्र अल्पवेतनावर एडिसनच्या कार्यालयात काम करण्याची संधी मात्र जरूर मिळाली. महिने उलटले तरी आपल्याकडे उद्दिष्टाकडे वाटचाल सुरू ठेवण्याची कुठलीही चिन्ह दिसेनात. मात्र बार्न्सनं मनात काही महत्त्वपूर्ण विचार आकार घेऊ लागले. आपल्या मनातील एडिसनचा व्यावसायिक भागीदार बनण्याच्या आपल्या इच्छेला तो अधिकाधिक ऊर्जा पुरवत होता. आपण ज्यावेळी एखाद्या गोष्टीची मनापासून इच्छा धरतो तेव्हा ती गोष्ट नक्कीच पूर्ण होते असे मनोवैज्ञानिक सांगतात. बार्न्सनं त्याच्या उद्दिष्टासाठी तयार होता आणि उद्देशपूर्तीपर्यंत प्रयत्न करत राहण्याची चिकाटी, त्या ठाम निश्चय त्याच्याकडे होता. बराच काळ वाट पाहावी लागली तरी त्याचा निश्चय डळमळीत झाला नाही. या सगळ्याचा काय फायदा, मला वाटतं मी माझा विचार बदलावा आणि एखाद्या विक्रेत्याची नोकरी पत्करावी असे विचार कधीही त्याच्या मनात आले नाहीत. मी इथं एडिसनबरोबर व्यवसाय करण्यासाठी आलो आहे आणि मी त्यासाठी मला आयुष्यभर प्रयत्न करावे लागले तरी बेहतर, असाच ठाम विश्वास त्यानं स्वतःला दिला. त्याचा तसा ठाम निश्चय होता. निश्चित ध्येय डोळ्यापुढे ठेवून ध्येयपूर्तीसाठी अविरत कष्ट करणाऱ्या अशा सर्व लोकांची कथा खरंच वेगळी असते. बार्न्सला ठाऊक नसेल कदाचित, मात्र त्याची हीच चिकाटी, त्याला दृढ निश्चय त्याच्या मार्गातील सर्व अडथळे दूर करणार होता आणि त्याला यशोशिखराकडे घेऊन जाणार होता. संधीची गुप्तरूपं. बार्न्सला मिळालेली संधी अतिशय वेगळ्या रूपात आणि अनपेक्षितपणे अवतरली. संधी बऱ्याचदा अचानक चाहूल न देता येते. कदाचित तुम्हाला मिळालेलं अपयशच एखादं संधीचं दार उघडून येऊ देऊ शकतं. त्यामुळे अपयशातून मिळणारी संधी लोकांना ओळखता येत नाही. एडिसनने त्यावेळी एडिसनच्या डिटेक्टिंग मशीन नावाचं एक उपकरण तयार केलं होतं. मात्र त्याच्या विक्रीसाठी विक्रेते फारसे उत्सुक नव्हते, कारण त्यासाठी बरीच जास्त मेहनत करावी लागेल असं त्याचं मत होतं. अनेकांनी नाकारलेल्या या प्रस्तावातच बार्न्सला संधी दिसून आली. अतिशय संथ चालीनं आलेल्या या मशीन विक्रीच्या संधी बार्न्सनं आणि एडिसननं सोडल्यास इतर कोणाला रस नव्हता.
मात्र ते एडिसननं डिटेक्टिंग मशीन आपण निश्चित विकू शकू असा बार्न्सला आत्मविश्वास असल्यामुळे त्यानं ती संधी साधण्याचं ठरवलं आणि एडिसनला तसं सांगितलं देखील. त्यानं ती यंत्रविक्री अशा यशस्वीरीतीनं केली की एडिसननं त्या यंत्राच्या वितरण विक्रीचा करारच बार्न्सशी केला. त्या करारामुळे तो श्रीमंत झाला. त्यानं विचार करून श्रीमंत होता येतं हे सिद्ध केलं. बार्न्सच्या मूळ आकांक्षेचं पैशात मूल्यमापन केलं तर ते साधारण 2-3 दशलक्ष डॉलर्स असतील. मात्र यश प्राप्तीच्या मार्गावर त्याच्या हाती जे लागलं होतं ते त्याच्या तुलनेनं ही रक्कम नगण्य होती. निश्चितच तत्वाच्या सहाय्यानं कार्यरत राहिल्यास तुमच्या मनातील सुप्त विचार प्रत्यक्ष फळाच्या रूपानं कार्यान्वित होऊ शकतो हे फारच महत्त्वाचं संचित त्याला सापडलं होतं. बार्न्सनं एडिसनशी भागीदारी करण्याचा खरोखरच विचार केला आणि त्यासाठी स्वतःच्या क्षमता, चिकाटी आणि विचार मूर्त रूपातील परिश्रम करायची तयारी या व्यतिरिक्त आणखी कशाची आवश्यकता नव्हती. सोन्यापासून फक्त 3 फूट दूर. आलेल्या अपयशांमुळे प्रयत्नांत तात्पुरती माघार घेणं हे यश न मिळवण्याचं एक महत्त्वाचं कारण आहे आणि प्रत्येकजण अशी चूक कधी ना कधी करतोच. अमेरिकेतील गोल्ड रशच्या काळानं R. U. Derby यांच्या काकांना झपाटून टाकलं आणि पश्चिमेकडच्या भागात खाणीतून सोनं मिळवण्याच्या ईर्ष्येने ते तिकडे गेले. मात्र लोक आपल्या विचारांनी ज्या खाणी खोदतात त्यातून सोन्यापेक्षाही अमूल्य असं बरंच काही मिळतं याची त्यांना कल्पना नव्हती. हा जुगार खेळून बघण्याचं ठरवतं. त्यांनी कुदळ फावडं घेऊन तिकडे धाव घेतली. अनेक आठवडे कष्ट केल्यानंतर त्यांना त्या मातीत चकाकणारं काहीतरी सापडलं. ते सर्व जमिनीच्या पृष्ठभागावरून आणण्यासाठी मोठमोठ्या अवजड यंत्रसामग्रींची आवश्यकता होती. फारसा गाजावाजा न करता शांतपणे त्यांनी ते खोदकाम केलेला भाग मातीनं झाकून टाकला आणि आपल्या घरी मेरीलँडला परतले. आपले शेजारी आणि नातेवाईकांना त्यांनी खाणीतून हाती लागलेल्या ऐवजाबद्दल सांगितलं. आवश्यक तो पैसा गोळा केला, त्यांनी यंत्रसामग्री मिळवली आणि त्या खाणीकडे रवाना केले. आता धातून भरलेली गाडी वर आली. त्यावर प्रक्रिया करण्यासाठी ती रवाना करण्यात आली. धातूवरील प्रक्रिया पूर्ण होताच कोलोराडोतील सर्वात समृद्ध खाण सापडल्याची आनंदवार्ता त्यांना मिळाली. अशा अजून काही गाड्या भरून धातू निघाला की ते कर्जमुक्त होणार होते आणि समृद्धीचा योगही होणार होता. जसं जसं खोदकाम आणखी खोलवर जाऊ लागलं तसं तसं डर्बी आणि त्याच्या काकांच्या अपेक्षा आकाशात उंच भराऱ्या मारू लागल्या आणि काहीतरी अघटित घडलं. तो सोन्याचा धातूचा झरा जणू लुप्त झाला. ते सगळं आकांक्षापूर्तीच्या शेवटच्या क्षणापर्यंत येऊन पोचले आणि जणू सगळंच गायब झालं. त्या जागी बरंच खोदलं, पुन्हा त्याचा शोध घेतला, पण प्रयत्न फोल ठरले. शेवटी प्रयत्न सोडून द्यायचे असं ठरलं. अवघ्या काहीशे डॉलर्समध्ये त्यांनी ती यंत्र भंगारात विकली आणि ते परतीच्या गाडीत बसले. भंगारवाल्याने एकदा प्रयत्न करून बघायचं ठरवलं आणि त्यानं खाणकाम इंजिनियरला बोलावलं. त्याला ती खाण दाखवली, काही आडाखे मांडले आणि त्या इंजिनियरिंगनी सांगितले की खाणीतील फॉल्ट लाईन संबंधी डर्बीतील कंपनी अनभिज्ञ असल्यामुळे त्यांनी प्रयत्न सोडून दिले. त्यानं मांडलेल्या गणितानुसार जिथं डर्बी मंडळीनं खोदकाम थांबवलं त्यापासून अवघ्या 3 फुटावर सोन्याचा साठा होता.
खोदकाम करून पाहिलं असता त्याच ठिकाणी साठा सापडला. भंगारवाल्यानं त्या खाणीतून लाखो डॉलर्स कमावले, कारण प्रयत्न सोडून देण्यापूर्वी तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा हे त्याला माहीत होतं. लोक नाही म्हणतात म्हणून मी थांबणार नाही. ही झाली हानी डर्बींनी पुढील काळात कित्येक पटींनी भरून काढली, कारण इच्छाशक्तीचं सोन्यात रूपांतर करण्याची कळ त्यांना सापडली होती. सोन्याच्या साठ्यापासून फक्त 3 फुटावर थांबल्याने जे काही गमावलं त्यापासून डर्बींनी मौल्यवान धडा घेतला. ते म्हणतात, तेव्हा मी सोन्यापासून 3 फुटांवर थांबलो खरा, पण आता मात्र मी जेव्हा लोकांना माझ्याकडून विमा उतरवण्यास सांगतो तेव्हा मात्र त्यांचा नकार हा कायमसाठी नसतो हे मला कळून चुकलं आहे. वर्षाला दशलक्ष डॉलर्सचा आयुर्विमा विकणाऱ्या काही मोजक्या लोकांपैकी डर्बी एक आहेत. त्यांचा चिवटपणा त्यांनी हा सोन्याच्या खाणीतून घेतलेल्या माघारीतून मिळालेला धडा होता. माणसाच्या जीवनात यशपुरती तात्पुरती हार होते, कदाचित अपयश येतं, मात्र अपयशाच्या भीतीनं प्रयत्न सोडून देणं हे माणसाला सगळ्यात सोपा मार्ग वाटतो आणि लोक बऱ्याचदा तसंच करतात. यशस्वी ठरलेल्या 500पेक्षा जास्त लोकांनी असं म्हटलंय की अपयशाच्या फक्त एकच पाऊल पुढे यश उभं ठाकलेलं असतं. अपयश हा खोटी स्तुती, धूर्तपणा आणि काव्यबाजपणाचा चकवा आहे. यश नजरेच्या टप्प्यात आलं असताना हुलकावणी देण्यात त्याला आसुरी आनंद मिळतो. 50 सेंट्सची चिकाटी. थोड्याच दिवसांनी डर्बींनी युनिव्हर्सिटी ऑफ हार्ड नॉक्समधून आपली पदवी मिळवली आणि प्रत्येक नकार हा अंतिम नकार नाही समजलं.